याच दरम्यान एक महत्त्वाची अपडेट येते आहे. rahulgandhi यांच्या विरोधामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. rahulgandhi यांच्या विरोधामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. संसद परिसरामध्ये कथित धक्काबुक्की प्रकरणामध्ये rahulgandhi यांच्या विरोधामध्ये गुन्ह्याची नोंद करण्यात आलेली आहे. भाजपकडनं तक्रार दाखल करण्यात आली होती आणि यानंतर आता rahulgandhi यांच्या विरोधामध्ये गुन्हा नोंदवण्यात आलेला आहे. विरोधी पक्षनेते rahulgandhi यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आणि याच विषयी आपण ताजे अपडेट्स घेऊया. प्रतिनिधी शिवाजी काळे सध्या दिल्लीहून आपल्या सोबत आहेत. शिवाजी, भाजपच्या खासदारांनी केलेली तक्रार आणि त्यानंतर अखेर आता rahulgandhi यांच्या विरोधामध्ये गुन्हा.
आज सकाळी संसदेच्या मकरद्वाराजवळ congress चे खासदार आंदोलन करत होते. त्या दरम्यान भाजपचे खासदार आले, त्यामध्ये कथितरित्या धक्काबुक्की झाल्याचं प्रकरण समोर आलं होतं.
हम्म
त्या यामध्ये काही खासदार जखमी देखील झालेले आहेत आणि त्यांच्यावरती उपचार देखील सुरू आहेत. congress च्या महिला खासदारांना देखील धक्काबुक्की झाल्याचं त्यांचं म्हणणं आहे. त्या संदर्भात वर्षा गायकवाड यांनी थेट ओम बिर्ला यांना पत्र लिहिलेलं आहे. तर दुसरीकडे भाजपचे जे नेते आहेत वयोवृद्ध यांना देखील धक्काबुक्की झाली, त्यांची त्यांच्यावरती रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. त्यांच्या त्यांना भेटण्यासाठी अनेक भाजपचे बडे नेते आपल्याला जाताना पाहायला मिळत आहेत. याच दरम्यान आपण जर पाहिलं असेल तर rahulgandhi यांच्या विरोधात पार्लमेंटच्या जवळ असलेल्या पार्लमेंट स्ट्रीट या पोलीस स्थानकामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आणि या सगळ्या याच्यामध्ये त्यांचं म्हणणं असं आहे की दोन खासदारांना या ठिकाणी कथितरित्या जर आपण पाहिलं तर धक्काबुक्की झाल्याचा दावा भाजप करत आहे.
हम्म
या सगळ्या प्रकरणामध्ये आता गुन्हा दाखल झाल्यामुळं rahulgandhi यांच्या सगळ्याचे जे व्हिडिओ आहेत ते तपासले जातील आणि या सगळ्या प्रकरणामध्ये खरंच कोणी दोषी असेल तर हे देखील पाहिलं जाईल. दुसरीकडे हा जो पूर्ण प्रीमायसेस आहे हा लोकसभा अध्यक्ष आणि सभापती म्हणून जगदीप धनखड.
बरोबर आहे. तर त्यामुळे गुन्हा दाखल झाल्यानंतर आता कशा पद्धतीने या सगळ्या घटनेचा तपास होतो हे पाहणं महत्त्वाचं. धन्यवाद शिवाजी या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.